शांती निकेतन महाविद्यालयामध्ये आमदार जयंत आसगावकर यांच्या फंडातून संगणकाचे वाटप करण्यात आले आहे. याप्रसंगी संस्थेचे विश्वस्त गौतमभैया पाटील, माजी मंत्री विश्वजित कदम, खासदार विशालदादा पाटील, आमदार सुमनताई पाटील, जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या उपाध्यक्षा जयश्रीताई पाटील, आमदार अरुण अण्णा लाड, आमदार विक्रमदादा सावंत व मोठ्या संख्येने मान्यवर उपस्थित होते. पत्रकार
मान्यवरांच्या शुभहस्ते या ठिकाणी संपन्न होतो आहे. सर्व सन्माननीय अतिथी मान्यवरांच्या शुभहस्ते सांगली जिल्ह्याच्या शिक्षण क्षेत्रातील एक आमूलाग्र पाऊल आज या निमित्तानं आपल्याला पाहायला मिळत आहे. शांतिनिकेतन कन्याशाळा सांगली.
ते सांगलीकरांच्या वतीने बोलत असतील, पण तो फार विषय उगाच काहीतरी त्याच्यावर बातमी करू नका अशी माझी नम्र विनंती तुम्हाला. ते होतं काय, ते सगळं जग राहतं बाजूला आणि सगळेजण हात माझ्या मागे लागतात. आणि म्हणून या ठिकाणी आज जयंत आसगावकर जे एक स्वतः शिक्षक आहेत, शिक्षण संस्था उत्तम चालवतात आणि गेल्या अनेक वर्षांपासून कोल्हापूर जिल्ह्यामध्ये त्यांनी
प्रदेश महिला काँग्रेस कमिटीच्या सरचिटणीस यांचाही स्वागत आणि सत्कार सोहळा या ठिकाणी संपन्न होतो आहे. सन्माननीय आमदार सन्माननीय अरुण अण्णा लाड साहेब यांचाही स्वागत आणि सत्कार सोहळा या ठिकाणी संपन्न होतो आहे. तो सत्कार या ठिकाणी करावा अशी विनंती. सांगली जिल्हा काँग्रेस कमिटीचे सांगली जिल्हा शहराध्यक्ष, एक उच्च विद्याविभूषित नेतृत्व पृथ्वीराज पाटील बाबा यांचाही स्वागत आणि सत्कार सन्माननीय शिक्षक आमदार.
मुळं ही भक्कम आहेत आणि ही मुळं भक्कम आहेत कारण त्यांचे विचार भक्कम आहेत आणि ही विचार पुरोगामी विचार हे त्यांना सांगलीच्या शिक्षकांनी दिलेले आहेत आणि ह्या सांगलीचा मी खासदार आहे याचा मला सार्थ अभिमान आहे. आणि म्हणून शिक्षक बदलत चाललेले आहे. आता आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर सुद्धा शिक्षणात व्हायला लागला. बाळासाहेब, आम्ही शाळेत असताना आम्हाला शिकवायला एक करंजिया सर, पारसी माणूस होता, करंजिया म्हणून सर शिक्षक शिकवायला होते. ते करंजिया सर खूप छान शिकवायचे. पारसी होते, बोलण्याचा त्यांचा एक वेगळा टोन होता आणि रागवून प्रेमाने बोलायचे. शाळेच्या काही आमची मुलं ती पास आउट झाली, ती पुन्हा आता आम्ही राजकारणात आलो, पण सगळीच काय राजकारणात येत नाहीत. काही मुलं अभ्यास चांगले करून ते आर्टिफिशियल इंटेलिजन्स मध्ये अभ्यास केला. त्या मुलांनी सर आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून करंजिया सरांना पुन्हा जीवन केलं. आणि आता करंजिया सर आमच्या शाळेत प्रत्येक क्लासमध्ये एक वर्ग घेतात. ते आता त्यांचं निधन होऊन 10 वर्ष झालेले आहेत, मात्र ते एक वर्ग घेतात. म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून ते मुलांना जुने शिक्षक किती छान शिकवायचे, त्यांची पद्धती आता नवीन शिक्षक
आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.